मौज मजा आणि नशा करण्यासाठी तसेच गर्लफ्रेंडला महागड्या भेटवस्तू देण्यासाठी रात्रीच्या वेळी प्रवाशांना मारहाण करत लुटणाऱ्या टोळीतील एकाला कोतवाली पोलिसांनी पकडले आहे. बबल्या उर्फ अनिकेत शंकर वाकळे असे पकडलेल्या आरोपीचे नाव असून त्याचा साथीदार सूरज उर्फ राजू केदारे हा फरार आहे. अनिल गोरख हाडे हे शहरातील पुणे बस स्टँडच्या बाहेर रस्त्यावर बीडकडे जाणाऱ्या गाडीची वाट पाहत असताना काळ्या रंगाच्या स्प्लेंडर मोटरसायकलवर आलेल्या दोन अनोळखी इसमांनी त्यांना बळजबरीने मोटरसायकलवर बसवून जामखेड रोडवर आर्मी एरियामध्ये नेऊन त्यास जबर मारहाण करून mobile, PAN card, Aadhaar card, ATM card आणि खिशातील 900 रुपये काढून घेतले. नंतर ATMमधून 1,44,000 रुपये काढून घेतले असल्याची फिर्याद हाडे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिली होती. त्यावरून अज्ञात दोघांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे कोतवाली पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने बबल्या उर्फ अनिकेत शंकर वाकळे याला ताब्यात घेत त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने त्याच्या साथीदार सूरज उर्फ राजू केदारे याने नशा करून मौजमजा करण्यासाठी आणि गर्लफ्रेंडला महागड्या भेटवस्तू देण्यासाठी मिळून हा गुन्हा केल्याची कबुली केली. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील योगेश भिंगारदिवे, गणेश धोत्रे, अविनाश वाघचौरे, सलीम शेख, अभय कदम, अमोल गाडे, सतीश शिंदे, मोबाईल सेलचे राहुल गुंडू यांनी केले आहे.